जो काही डान्स होता.
अरे <laughs> नाही.
भाई, Tushar sir is a very big surprise package for everyone. Tushar दादा की इमेज मेरे दिल में एक ऐसी थी कि a very good looking actor, senior actor आणि अ, एक very soft and very prim and proper ऐसा पर्सनालिटी. ऐसा कुछ नहीं है, ये बहुत डच्चर आइटम है. हाँ, he is the youngest of the lot.
हमने हमने देखा आज.
नाही, सी मी असं म्हणायचं
Yeah, he is the mischievous of the lot.
हो ना?
ते
ते असं अशी मस्करी करून ते हळूच बाजूला होतात आणि लोक लढतायत मग तिकडे असं.
नाही, लहानपणापासून मी म्हटलं तसं की एकतर अ, म- मी अ, सायन कोळीवाडा एरिया तिकडे वाढलेलो आहे. तिकडे चाळीत अ, माझं सगळं आयुष्य गेलं आहे. तर त्यामुळे हे म्हणजे असं आहे की म्हणजे काहीही जरी असेल, कोणाच्या घरी पूजा जरी असेल तरी नाशिक ढोल तर भाई, बँजो तर भाई पाहिजेच ना.
पाहिजेच.
आणि बँजो एकदा वाजायला तरी आज तो बँजो नाही मला ऐकायला, ते एकदा लागलं की मग म्हणजे संपलं.
हो, नाही नाही, ते नव्हतं.
तर त्यामुळे हे संपूर्ण अ, म- बालपण अ, हे असं गेलेलं आहे. आणि मला असं वाटतं की ही अशी गोष्ट आहे ना की त्यातनं म्हणजे काही अम, काय म्हणूया, सगळ्यांच्या आतमधला जो उत्साह किंवा प्रत्येकाच्या आतमध्ये ती एनर्जी असते, ती कुठेतरी बाहेर पडायची वाट बघत असते. आणि म, ती एनर्जी जर समजा मला एक वाटते की जर तुम्हाला वाटते ना तर मग बिंदास करा.